नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासात सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय नेत्रालयातील उपलब्ध सुविधा फेको मशीनद्वारे मोती बिंदू ऑपरेशन कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्र पटेल तपासणी चष्म्याचा नंबर घालवणे तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया आमचा पत्ता चार सात सात सहा प्लॉट नंबर एकशे अठरा दत्तनगर उमा कॉलेज समर पंडरपुर संपर्क शून्य दोन एक आठ सहा दो सात शून्य दोन शून्य आठ आठ नौ, नौ सहा तीन एक तालुका दोन हजार पासून ज्या गोष्टीची वाट पाहतोय तो सोन्याचा दिवस सुवर्णाक्षरात लिहिण्यासारखा दिवस आज सतरा जानेवारी रोजी भोगवला आपलं सर्वांचं भाग्य आहे आणि माझ मी स्वतःला भाग्यवान समजतो ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो त्यांचं दातृत्वही तेवढंच मोठं आहे आपल्याला सर्वांना ज्यांनी दुष्काळी या माडा लोकसभा मतदारसंघाचा कलंक पुसण्याचं काम केलं या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या सर्वांचं आशास्थान या घ भा, या भागाचे खरे भाग केले जाते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित माजी मंत्री या जिल्ह्याचे सहपालकमंत्री असणारे आमच्या सर्वांचे सहकारी सदाभाऊ खोत माळा विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय बबनदादा शिंदेसाहेब खटावचे तुमच्या आमच्या सर्वांचे मित्र या भागाचे नेते आदरणीय जयाभाऊ गोरेसाहेब आदरणीय विधान परिषदेचे सदस्य आदरणीय रणजित सिंह मोहिते पाटील साहेब आदरणीय राहुलजी कुल आमदार दौंड विधानसभा आदरणीय राजाभाऊ राऊत आमदार बार्शी विधानसभा आदरणीय रामजी सातपुते आमदार माळशिरस विधानसभा आदरणीय माजी आमदार जगताप साहेब करमाळा विधानसभा आदरणीय माजी आमदार धनाजी साठे साहेब माढा विधानसभा आदरणीय रश्मीताई बागल संचालिका साखर संघ आदरणीय मी <laughs> बापूच नाव <नाँगा> राहून <आडा> गेलं <laughs> शहाजी बापूचं नाव घेतल्याशिवाय आपला दिवस चालू होत नाही ते सांगोल्याचे आमदार माझे मार्गदर्शक नेते शहाजी बापू पाटील साहेब आदरणीय डॉक्टर दिलीप येळगावकर साहेब आदरणीय ज्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला ते प्रल्हाद साळुंके पाटील साहेब राजकुमार नाना आदरणीय जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कृष्णा खोरे विकास मंडळाचे सर्व अधिकारी आदरणीय सचिव कपूर साहेब आदरणीय कपोले साहेब गुणाले साहेब धुमाळ साहेब या फलटण तालुक्याचे सुपुत्र ज्यांनी धोमबलकोडी आणि या दोन्ही कालव्याचं काम मोठ्या निष्ठेने केलं ते रामजी निंबाळकर साहेब माझ्या सुविद्ध पत्नी जिल्हा परिषद सदस्या जिजामाला नाईक निंबाळकर आदरणीय विरोधी पक्षनेते शमशेरदादा सोलापूर जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित भैया आदरणीय अण्णा राजाभाऊ भोसले साहेब रंजन काका चंद्रवन्ना शंभूराजे सर्व माझे सहकारी जर कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असल्यास मला माझे सर्व तालुका मंडलाधी मंडलाध्यक्ष जर कोणाचं नाव माझ्याकडं घ्यायचं असं राहिलं असेल क्षमा करावं आमदार गोपीचंद पडळकर साहेब माझ्या मागच आहेत आमदार श्री गोपीचंद पडळकर साहेब राजाभाऊ राऊतांचं सा नाव घेतलेलं काय होतं एवढा मोठ्या कार्यक्रमामध्ये माझी मैत्री सर्वांचीच हे सर्व व्यासपीठावर असणारे माझे सर्व सहकारी आहेत आणि कुणाचं नाव माग पुढे घ्यायचं कुणाचं घ्यायचं कुणाचं राहून जातं कधी कधी मला क्षमा करावे आज नीरा देवघरचं भूमिपूजन आदरणीय साहेबांच्या हस्ते संपन्न झालेले ह्या ह्या देही ह्या डोळी डोळ्या आपण सर्वांनी बघितलं इथे ऑनलाईन आपण सर्वांनी आहे नुसतं निरा काम झालं नाही निरा देवघर या तालुक्यातली एक्कावन गावं तर माळशिरस तालुक्यामधली बावीस आता नवीन वाढलेली सोळा गावं सांगोल्याचा समावेश बापूंच्या आग्रहामुळे सांगोल्याचा समावेश झाला पंढरपूरचा समावेश निरा लाभक्षेत्रामध्ये झालेला आहे आणि निराज देव निरा देवगर आता धोमबोलकडीची पंचाहत्तर गावं असा प एवढा पसरलेला मोठा या निरादेवदरचा लाभक्षेत्र लाखो लोकांना पाण्यापासून वंचित होती साहेब गेले अनेक वर्ष या ठिकाणी छावण्या लावलेल्या होत्या अनेक वर्ष लोकांचं स्थलांतर पाण्यामुळं झालं या ठिकाणी छत्रपती उदयनराजे भोसले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आदरणीय शिवेंद्र राजांचं नाव माहिती राहून गेलं आदरणीय शिवेंद्रराजेही या ठिकाणी उपस्थित आहे त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळी नावाचा कलंक साहेब आमच्या डोक्यावर कायमस्वरूपी थापला गेला फलटण असो खटाव असू मान असो किंवा माळशिराचा सा भाग असू सांगोला असू कायमस्वरूपी दुष्काळी भाग दुष्काळी म्हणून या भागाला गणलं गेलं कधी छावण्या कधी अन्या दुष्काळाच्या समस्याला कायम आम्ही तोंड देत गेलो माझ्या लोकसभे सब... ए तुतारेवाला तुतारे वाजू नका माझ्या लोकसभेच्या कार्यकाळामध्ये लोकसभेला उभं राहताना आम्ही साहेब तुम्हाला हा प्रश्न सांगितला होता की या प्रश्नावर आम्ही लोकसभेला उभं आहे नीरा देवघरचा प्रश्न सुटला पाहिजे साहेब रेल्वेचा प्रश्न सुटला पाहिजे साहेब तुमचा पंढरपूर रेल्वेचा प्रश्न सुटला पाहिजे हे दोन तीन महत्वाचे प्रश्न होते मला सांगायला माझं ऊर भरून आलेलं आहे साहेब खासदार झाल्यानंतर तिसाव्या दिवशी आपल्या कृपयाने फलटणची रेल्वे चालवली तेवी होती तेवीस वर्ष रेल्वे चालली नव्हती रूट टाकून झाले होते तेवीस वर्ष रेल्वे चालून दिली नव्हती बारामतीकरांच्या हातामध्ये सत्ता होती फलटणची रेल्वे मुंडक्या पाय देऊन बंद ठेवली होती तेवीस वर्षात एकदा रेल्वे धावली नव्हती मी खासदार झालो आणि तिसाव्या दिवशी रेल्वे धावली आता फलटण पुणे रेल्वे चालू झालेली आहे फलटण बारामतीच्या रुळाचं काम टाकण्याचं तेवीस वर्ष रुळाचं काम होऊन दिलं नव्हतं ते आता रुळाच्या कामाचं काम सुरू झालेलं आहे त्याच्या जा, वर्कआउडर झालेलं आहे आणि आता दोन चार दिवसामध्ये आठ दिवसामध्ये त्याचंही भूमिपूजन फलटण बारामतीकडे जाणार आहे रेल्वेचं भूमिपूजन होणार आहे नायकबमवाडी इथं एमआयडीसी करण्याचं काम इथं कमी सारखी मोठी कंपन्या या ठिकाणी आल्या पण कंपन्या आल्यामुळे आमच्या भागामधल्या अनस्किल्ड स्किल लोकांना काम मिळायला फार अडचणी व्हायला लागल्या साहेब बऱ्याच प्रमाणात बाहेरून आलेल्या लोकांना काम मिळाले आणि म्हणून नायकबागवाडे सारख्या ठिकाणी दुसऱ्या एम आय डी सीचा आपण घाट घातला आणि आपण त्याला मंजुरी दिली आज त्याचा कार्यारंभ झाला आज त्याची सुरुवात झाली आज त्याचा शुभारंभ आपल्या हस्ते झाला व शेतीला पाणी मिळालं निरादेवदरचा प्रश्न संपला निरादेवदरमुळं मुळे धोंबलकुडीचा प्रश्न संपला एम आय डी सीचा प्रश्न संपला एम आर डी सी बरोबर रेल्वेचा प्रश्न संपला राहिला फलटण पंढरपूर रेल्वेचा विषय तर आपण एकतीस जानेवारी रोजी त्याला नऊशे पन्नास कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने निम्मा वाटा मंजूर केला केंद्र सरकारने दुसऱ्या त्याच दिवशी एक तारखेला साहेब त्याच्या बजेट पूर्ण झालं असताना सुद्धा रेल्वे मंत्र्यांनी रात्री बजेटमध्ये त्याचं वीस कोटी रुपयाचं प्रावधान संपून फलटणकडून जाणाऱ्या वारकऱ्यांना जाणाऱ्या रेल्वेची सोय केली लवकर त्याचाही कार्यारंभ त्याचाही शुभारंभ आपल्याला करावा लागणार आहे साहेब फलटण बारामती सारखा इथून बारामतीला बारा जाणारा रस्ता साहेब अत्यंत खराब होता गडकरी साहेबांना आम्ही विनंती केली सातशे ऐंशी कोटी रुपयाचा हा रस्ता आता पन्नास टक्के पूर्ण झालेला आहे वारकऱ्यांसाठी असणारा फलटण ते किंवा आळंदी ते पंढरपूर हा बारा हजार कोटी रुपयाचा रस्ता निम्मा जवळपास पन्नास साठ टक्के पूर्ण झालेला आहे फलटण आदरकी रस्ता आपण डी मधून तरतूद करा असे आदेश दिले साहेब फलटण आदरकी रस्त्याचं तीनशे चोपन्न कोटी रुपयाचं टेंडर झालं आणि फलटण आदरकी रस्त्याचं काम चालू झालेलं आहे पन्नास हजार कोटी रुपयाचा पुण्यावरून बेंगलोरकडे जाणारा रस्ता गडकरी साहेबांना आम्ही सांगितलं की नवीन जर तुम्ही महामार्ग आठ पदरीचा दहा पदरी करायला गेला तर घर पडतील अनेक अडचणी येतील तुम्ही हा रस्ता ग्रीन कॉरिडॉर करा आणि उभी कागदावर रेश मारून मी त्यांना दिली गडकरी साहेबांनी मी मारलेली रेग त्या रेगेलाच ग्राह्य धरून त्या ठिकाणी अंदाजपंच मारलेली रेग म्हटले ह्या रे ह्या रेषेप्रमाणे करा तर बेंगलोरला जाणार पंच्याहत्तर किलोमीटरचं अंतर वाचलं आणि पन्नास हजार कोटी रुपयाचा रस्ता फलटण खटाव मान या दुष्काळी भागात जाणार आहे तो रस्ता केवळ जाणार नाही लोकांच्यासाठी जयाभाऊंच्या इथं आर्थिक मोठा कॉरिडॉर उभा राहतोय आणि तो कॉरिडॉर उभा राहत असताना त्या ठिकाणी आम्ही केंद्र सरकारला पंतप्रधान महोदयांना विनंती केली तिथं विमानतळ होऊन द्या त्याच कॉरिडॉरमध्ये चौदाशे कोटी रुपयाचा हँगर दे महाराष्ट्रामधला सर्वात मोठा हायवेवरचा हँगर उभा करण्याचं गडकरी साहेबांनी या ठिकाणी घोषणा केली जवळपास सगळ्या रस्ते या पन्नास हजार कोटी रुपयाच्या रस्त्या आणि माडा लोकसभा मतदारसंघामध्ये झालेले रस्ते सगळे मोजले तर एक लाख कोटी रुपयाचा रस्त्याची कामं या मतदारसंघामध्ये झाली नीरा देवघर दोंबलकोडी झेकटापूर उरमोडी टेंबू म्हैसाळ आता का उद्या परवा शहाजी बापूंच्या मतदारसंघामध्ये सांगोला उपसा सिंचन योजना होणार आहे त्याचबरोबर बबनदाच्या मतदारसंघामध्ये खैराव मानेगाव आणि तुळशीबावी योजना आपण त्याला तांत्रिक मंजुरी दिलेली आहे दहेगाव योजनेला आपण साहेब आपण एकतीस जानेवारी रोजीच्या जा मीटिंगमध्ये त्याला एकशे तीन कोटी रुपयाचं टेंडर काढायला मंजुरी दिली त्याचं टेंडर झालेलं आहे ते दहगाव उपसा सिंचन योजना रिटेवाडी योजना साहेब पूर्णत्वाकडे जाणार आहे आपण त्याचे केवळ आदेश आता तांत्रिक बाबी राहिलेल्या आहेत रिटेवाडी योजना झाली तर करमाळा तालुक्याचं भाग्य बदलणार आहे रिटेवाडीबरोबर बरोबर पोंदवडीच्या बोगद्यातून पाणी आलेलं आहे या माडा लोकसभा मतदारसंघामधल्या ही योजना पाण्याची सिंचन योजना राहिली नाही राहिली बावीस गावं होती माळशिरस तालुक्यामधली बावीस गावं होती इथं बसणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना मला धन्यवाद द्यायचे मागील महिन्यामध्ये त्याला कार्यकारी समितीने मंजुरी दिली नाही आर्थिक तरतुदी आणि प्रशासकीय मान्यतेसाठी कॅबिनेटला आता लवकर येणारे आपण साहेब त्याला मंजुरी द्यावी नीरा देवगडच्या या सात जवळपास पाचशे चव्वेचाळीस कोटी रुपयाची आपण टेंडर काढली पाचशे चव्वेचाळीस कोटी रुपयामध्ये वीस किलोमीटर पर्यंत काम झालंय माळशिरस तालुक्यामधले माझे सहकारी रामभाऊ सातपुते मला सारखं विचारतात की पाणी माळशिरसमध्ये मध्ये कधी येणार आहे तर माळशिरसला पाणी नेण्याकरता साडेआठशे कोटी रुपयाची गरज आहे आणि हे साडेआठशे कोटी रुपयाची घोषणा आपण आज करावी अशी मी तुम्हाला सर्वांच्या वतीने हात जोडून विनंती करतोय या आपल्या घोषणेमुळे माळशिरसच्या जनतेला निरा देवगरच्या पाण्याचा जो आस लागून राहिलेली आहे ती त्यांची आस पक्की होईल की आता हे पाणी येणार आहे आणि ते माळशिरसला पाणी आपल्या आपल्या शुभ असते माळशिरसही पूजन करायची आमची इच्छा आहे आदरणीय या रेल्वेसाठी विजयदादा आदरणीय विजय सिंह मोहिते पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांनी सुद्धा दोन हजार चौदा सालापासून बराच संघर्ष केला होता पण दुर् दुर्दैवाचं त्या सरकारने महाराष्ट्र सरकारने त्याला निम्मा वाटा दिला नाही त्यामुळे तो प्रोजेक्ट रद्द झाला नीरा देवगरचा प्रोजेक्ट ला सुद्धा कुठेही एक रुपयाची प्रशासकीय मान्यता नाही ते पाणी फलटणच्या पलीकड जाऊन आणलं आणि ते आपण येण्यामुळं आपण दिलेल्या शब्दामुळं साडेनऊशे कोटी रुपये मिळाल्यामुळं आता ती रेल्वे धावणार आहे साहेब सगळ्यात महत्वाचं इथं जे एक्कावन एक टी एम सी पाण्यासाठी आपण कृष्णा फ्लड डायव्हर्शन नावाची योजना तयार केलेली आहे आणि त्या कृष्णा फ्लड ड्रायव्हेशनला कपूर साहेब इथं बसलेले आहेत कपूर साहेब आपण विनंती आपल्याला ऐकावं त्याच्या त्याचं टेंड त्याचं सर्वेक्षण करण्यासाठी जवळपास पंचवीस कोटी रुपयाची आवश्यक आवश्यकता आहे आणि कृष्णा फ्लड ड्रायव्हेशनमुळं सातारा जिल्ह्यातील खटावमान फलटण तालुका आणि सोलापूर संपूर्ण जिल्हा मराठवाड्यातील काही तालुके जवळपास कोटभर लोकांना त्याचा फायदा होणार आहे एक कोटीपेक्षा जास्त लोक कृष्णा फ्लड डायव्हर्शन मुळे त्याचा फायदा होणार आहे कृष्णा फ्लड डायव्हर्शन मुळे असणारी आम्ही एक्झेस्टिंग कॅनॉल प्रणाली नीरा उजवा कलवा धोम वलकोडी असेल आणि नी नीरा देवदरचा असेल तर बोगद्याद्वारे ये येणाऱ्या पाण्याद्वारे आम्ही त्या तिन्ही कॅनल चार्ज करून या ठिकाणपासून सोलापूर जिल्ह्याला पाणी आम्ही देऊ शकतो आणि उज त्या नीरा नदीवर उजनीचा बोगदा झालेला आहे उजनीच्या बोगद्यामध्ये नीरा नदीच्या बोगद्यामध्ये ते पाणी सोडलं तर ते उजनीला जाणार आहे उजनीवरून परत एक बोगदा करमाळा तालुक्यामध्ये लिंक फाय नावाचा जा बोगदा झाला आहे मराठवाड्याकडे जाणाऱ्या पाण्याचा तो मार्ग मोकळा झालेला आहे त्याच बोगद्यांचा वापर करून कृष्णा भीमाचा हे जर आपण फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट जर आपण त्याला या पंचवीस कोटी रुपयाच्या सर्वेक्षणाला आर्थिक मंजुरी दिली तर हा कृष्णा कृष्णा फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट हा या भागाची वरदाई होणार आहे भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा म्हणजे सूर्यचंद्र जोपर्यंत आहे तोपर्यंत देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं नाव कुणी महाराष्ट्रामध्ये विसरणार नाही हा एवढा मोठा लाभदायी या या सगळ्या पोराबाळांचं भविष्य या कृष्णा फ्लड डायव्हर्शन मुळे साहेब बदलणार आहे या तुम्ही दिलेल्या रेल्वेमुळे बदलणार आहे तुम्ही दिलेल्या आजच्या एमआयडीसी मुळे बदलणार आहे नीरा देवघर प्रकल्पाला बदलणार आहे मला अभिमान आहे साहेब जेवढे खासदार महाराष्ट्रामध्ये होते मी तुमच्याकडे जेव्हा जेव्हा आलो तेव्हा पाणी रेल्वे आणि दुसरं सोडून काय मागायला आलो नाही आणि मला याच्या पुढं काय मागायचंही नाही कारण जेवढं मागितलं मी एक मागितलं देवेंद्रजींनी मला दहा दिलं दिलेला प्रत्येक शब्द साहेबांनी झेलला आणि असा असा नेता असा दुष्काळ विभागाचा देवदूत नेता म्हणून मिळायला खरं खऱ्या खर अर्थाने नशीब लागतं ते नशीब कमवून मी या ठिकाणी आलो तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी दिल्लीला पोचलो आणि या दिल्लीला पोचल्यानंतर या खासदाराचे पाय बळकट करायचं काम आदरणीय देवेंद्रजींनी केलं म्हणून पायावर उभा राहून तुमच्यासमोर स्वाभिमानाने आणि मोड आपण छाती फुगून तुमच्यासमोर बोलू शकतो नीरा देवगरचा संघर्ष झाला आद साहेब जयाभाऊ असतील शहाजी बापू असतील या लोकसभेच्या आधीपासून या लो स्वतःचा लोक विधानसभा मतदारसंघ नसताना या माणसांनी दोन दोन तीन तीन दिवस संघर्ष केला प्रत्येक ऑफिसला नीरा कामासाठी आदरणीय मी म्हणून म्हटलं की कुदळ मानायचा मान हा आदरणीय जयाभाऊ गोऱ्यांचा आहे आदरणीय शहाजी बापूंचा शहाजी बापूंनी दोन दिवस कार्यालयात सातत्याने दिवस उपाशी राहून त्या ठिकाणी नीरा देवदरच्या कार्यकार कामकाज पूर्ण करण्यासाठी तिने सचोटीने मानून ठेवली होती नीरा देवदरचं काम पूर्ण करण्याकरता साहेब आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले या ठिकाणी बसले ते राष्ट्रवादीचे खासदार होते आणि जेव्हा नीरा देवगरचा हा विषय निघाला तेव्हा त्यांनी पक्ष न बघता साहेब छत्रपती उदयनराजेंनी माझी बाजू घेतली आणि कदाचित तीच भूमिका त्यांना राष्ट्रवादी पक्षाचा त्याग करायला कारणीभूत ठरली नीरा देवधरच्या प्रश्नावर त्यांनी सचोती भूमिका मांडली की नीरा पाणी हे मुद्दाम होऊन दिलं नाही ही छत्रपती उदयनराजेंची भूमिका ही मोठी बळ देऊन जाणारी भूमिका होती आणि खऱ्याला खरा म्हणणारा माझा मित्र आमच्या सर्वांचा सहकारी आमच्या सर्वांचे नेते छत्रपती उदयनराजे आम्हाला भेटले सदाभाऊ खोतांनी आम्हाला सत्तेच्या ते सह पालकमंत्री असताना सहकार मंत्री मंत, मंत्र, मंत्री राज्यमंत्री असताना ठिकठिकाणी कुठं अडल तिथं भाऊ कुठं आढल तिथं भाऊ आणि माझी तुमची भेट कुणी घालवली असेल तरी भावनेच घातली त्यामुळं सदाभाऊंचाही या फलटण तालुक्याने आभार मानावं तेवढं थोडे मी आणि राहुल दादा आम्ही कॉलेजच्या काळापासूनचे मित्र आहे मी असू भाऊ असू राहुल दादा असू तुम्हाला दादांच्याबद्दल या फलटण तालुक्याला वेगळं काय सांगायची गरज नाही आदरणीय दादा आणि आम्ही मुंबईत असताना आम्ही तिघं बरोबर असतो कदाचित आम्ही तिघं नसलो तर तुम्हालाही प्रश्न पडतो की कुठे गेलं दिल्लीत असलो तरी आम्ही तिघंही बरोबर असतो आज या सर्व आपल्यालाही उन भर उन्हामध्ये मी आपल्याला रिक्वेस्ट केली होती की ही सभा साडेचार नंतर चालू करावी साडेचार नंतर खऱ्या अर्थाने सहा सहा नंतर लोकांचा याचा उत्सुकता असते पण आपल्या व्यस्त व्यस्त दौऱ्यामुळे आज ही सभा आपल्याला लवकर उन भर उन्हामध्ये करता आले पण मलाही आश्चर्य वाटलं की भर उन्हाचे या तालुक्यामधल्या या माडा मतदारसंघामधल्या सर्व तालुक्यामधनं आलेल्या माझ्या महिला भगिनी सुद्धा आपण बघितल्या असतील मोठ्या संख्येने महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे त्या महिला भगिनींसाठी आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा आपल्याला आशीर्वाद देण्याकरता आल्या ज्या माणसाने ज्या माणसाने हा दुष्काळी कलंक पुसला ज्या माणसाने रेल्वे दिली ज्या माणसानी एमआयडीसी दिली त्या माणसाला किती ठिकाणी ओवळलं जातं किती ठिकाणी फुलांचा वर्षाव झाला फुलं आपल्याला लागली पण ही प्रेमाची फुलं साहेब होती या फुलांचा स्वीकार आपण करावा या माझ्या महिला भगिनींना देवेंद्र भाऊंना देवा भाऊ म्हणून या ठिकाणी आशीर्वाद दिलेत येणारी कारकीर्द तुमची कारकीर्द महाराष्ट्रासाठी फार महत्वाची आहे देवें देवेंद्र फडणवीस साहेबांची कारकीर्द तुमच्यासाठी महाराष्ट्रासाठी तमाम जनतेसाठी आम्हाला महत्वाची आहे आणि तुमची कारकीर्द दैत्यमान कारकीर्द या पुढं घडल कारण ही जनता हृदयातून तुम्हाला आशीर्वाद देणार आहे माझ्या तालुक्यातील जनता असू माडा मतदारसंघातली जनता असू किंवा महाराष्ट्रातली जनता असू काम करणाऱ्या तुमच्या सारख्या नेत्याच्या पाठीमाग अविरत आशीर्वाद उभा करणार आहे आणि तुमची भविष्यातली कारकीर्द महाराष्ट्रातल्या जडणघडणीसाठी फार महत्वाची आहे साहेब तुमच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्र बदलतोय महाराष्ट्र वाढतोय महाराष्ट्राचं शेतीच्यासाठी पाणी मिळतंय आहे पिण्याच्यासाठी पाणी आहे औद्योगिकरण होतं आहे आणि तुमची कारकीर्द भरण्यासाठी आमच्यासारखे सैनिक आमच्यासारखे सहकारी जीवाचं रान करून फिरणार आहेत मी मगाशी गाडीतून येताना साहेबांना सांगत होतो हा आता जे शब्द आम्ही मागितले होते शब्द तुम्ही पूर्ण केलेत उद्याच्या भविष्यामध्ये कुठंही काय होऊन दे साहेब ज्याला आधी ज्याला ज्या दगडाला कुकू लावतील त्याचा गणपती म्हणून आम्ही पुजू आणि त्याला त्याच्याबरोबर ताकदीने उभा राहू भविष्यामध्ये कुठलाही स्वार्थ आणि मी या तमाम फलटणच्या जनतेसोबत शब्द देतोय साहेब की एक सुद्धा तुम्ही उद्या भविष्यामध्ये कुणाचाही निर्णय घ्या रणजित सेना एक दिंबाळ तर माझी पत्नी आहे आणि माझे बंधू आहेत सगळे आणि माझ्यासमोर बघिनी त्यांना शब्द देतोय उद्याच्या भविष्यामध्ये कुठलाही कठोर निर्णय घेतला तरी भारतीय जनता पार्टी या तालुक्यामधनं किमान ऐंशी हजाराचा लीड तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही मी बरोबर आहे ना शब्दाला पाळणार ना माझ्या कुठलाही दगड उभा केला तर दगडाला फसायचं काम आपण करणार आहे ना मला एवढच या ठिकाणी सांगायचं आहे कारण लोकांना वाटत होत की लोकसभेच्या पार्श्वभूमी सभा ही लोकसभेची नाही ही वचन पूर्तीची सभा आहे हा रणजित सिंह नाईक दिलेला वचन तुम्ही पूर्ण केले तुमचे आभार मानण्याची ही सभा आहे आणि तुमचे आभार मानताना तुमच्या ऋणातून कधी मुक्त व्हायचं नाही म्हणून या लोकांना साक्षी मानून मी या ठिकाणी तुम्हाला शब्द दिलाय की येणाऱ्या भविष्यात जो काही निर्णय घेताल त्या सगळ्या कडू गेळ्या गिळण्याची आमची तारक ताकद आहे आज सुद्धा एक कडू गेळी गिळतोय साहेब आज सुद्धा एक गोळी गिळतोय पण त्या अशा अनेक गोळ्या गोळ्या तुमच्या प्रेमापुढे आम्ही गिळणार आहे आणि अशा तुमच्या हातातून महाराष्ट्राची जडणघडण देशाची जणणगडण व्हावी हीच आई जगदंबेकडे माझी प्रार्थना आहे माझ्या सहकारी मित्रांवर या व्यासपीठावरील सर्व सहकारी मित्रांवर तुमच्यासाठी प्रेम करणारा यातला सर्व माझ्या व्यासपीठावर शेवटापासून सुरुवातीपर्यंत केलं तर सर्वजण तुमच्यावर प्रेम करतात हे उभे बस हे बसलेत हे हे आहेत केवळ देवेंद्र फडणवीस सोडून दुसऱ्या कुणाच्या चेहऱ्यावर कुणाच्या मुखामध्ये दे, देवेंद्र फडणवीस सोडून नाव नाही या सर्व माझ्या सहकारी मित्रांवर लक्ष ठेवा सर्व माझ्या सहकारी मित्रांवर प्रेम करा आणि सर्वांना ताकद द्या अशीच प्रार्थना मी तुमच्या समोर करतो आणि माझे शब्दला विराम देतो माझ्या दुसऱ्या सहकारी मित्राला जयाभाऊला हो बोलायचे म्हणून मी माझ्या शब्दाला विराम देतो आदरणीय आमदार जयाभाऊ यांनी हो बोलावं जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सिंह नाईक दादा साहेब असंख्य लोक येतात ज्या भागाला दुष्काळी जनतेला आपण खऱ्या अर्थानं तारलं त्या लोक नेत्याला आशीर्वाद देण्यासाठी भाऊ दोनच मिनिटं आज फलटण तालुक्याच्या भूमीमध्ये जिल्हा सत्र न्यायालय आदरणीय फडणवीस साहेबांनी मंजूर केलं त्या फलटण तालुक्याच्या बार असोसिएशनच्या वतीनं आदरणीय फडणवीस साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय साहेब आपण फलटण तालुक्यात सत्र न्यायालय मंजूर केलं आपला सन्मान बार असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी होतोय एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे आदरणीय फडणवीस साहेबांसाठी आणि यानंतर मित्रांनो आपण सर्वांशी बोलतायत आणि मित्रांनो यानंतर आपणा सर्वांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बोलतायत सातारा जिल्ह्याच्या लाल मातीतला आपल्या सर्वांचा वस्ताद आणि लाल मातीतली असल हिरा